बदनाम हुए तो क्या हुआ, नाम तो हुआ, अपने से हटके अलग कुछ काम तो हुआ. काय झालं असेल तेव्हा जेव्हा प्राजक्ता पहिल्यांदाच kamathipura आणि बुधवार पेठेत गेली असेल? कोणी प्रतिष्ठित मुलगी किंवा बाई अशा ठिकाणी जाणं तर सोडा, अशा ठिकाणाचा स्वप्नात देखील विचार करणार नाही. एवढा आपला पांढरपेशी समाज अशा बायकांचा आणि मुलींचा तिरस्कार करतो. मग प्राजक्ता तिथे गेली ती रत्नाला शोधायला, जी रत्ना तिला रान बाजारसाठी साकारायची होती. खरंच एक माणूस म्हणून आपण जे लपून छुपून करतो ते एका कलाकाराला आपलं प्रोफेशन म्हणून ओपन पद्धतीने करावं लागतं. प्राजक्तालाही अशा बदनाम वस्तीत गेल्यामुळे तेथील स्त्रियांच्या व्यथा नक्कीच कळाल्या असतील. एक माणूस म्हणून कदाचित कुणालाही स्वप्नातही असं वाटणार नाही की मला वेश्या व्हायचे आहे म्हणून, पण जर तो रोल म्हणून समोर आला तर मात्र अभ्यासू आणि प्रयोगशील अभिनेत्रीला तो करायला आव्हानात्मक नक्की वाटेल. आणि अगदी आईची परमिशन घेऊन प्राजक्ताने हे आव्हान स्वीकारले आहे.
हां, आलिया भट करू शकते, मग तू का नाही? असं तिचं उत्तर होतं. जेन्युइनली, म्हणजे याच्यात काहीच मी फरक नाही केलाय.
आपलं वजन वाढवणं, शिव्या तोंडात आणणं आणि स्क्रीनवर पूर्णपणे रत्ना नावाची वेश्या म्हणून वावरणं हे कोणत्या संस्कारी मुलीला आवडेल? नाहीच आवडणार. पण जर ती मुलगी कलाकार असेल तर मात्र तिला ते आव्हान स्वीकारणे, ती भूमिका अंगीकारणे म्हणजेच कलाकार धर्माचं पालन केल्याचं समाधान वाटेल. आणि तोच धर्म जर प्राजक्ताने जपला तर तिने काय वावगं केलं? सो प्लीज, कलाकार प्रत्येक वेळेला रसिकांना आवडेल अशा भूमिका नाही करू शकत, नाहीतर फक्त हिरो आणि हिरोईन यांची स्क्रीन असती.
नाचणं, बागडणं, सुंदर दिसणं, लाजणं याच्यातच हयात निघून जाते. किती कमी वेळेला तिला त्या तिच्या पदरात अशा भूमिका पडतात की ज्याच्यात ती अभिनेत्री म्हणून स्वतःला प्रूव्ह करू शकेल. कमी आहेत.
मग विलन किंवा त्यात लपलेला इनोसेंट चेहरा कुणाला कळलाच नसता. मला वाटतं अभिनय ही जीवन जगण्याची कला आहे. मग ते जीवन एका महान पात्राचं असो किंवा एका घाण पात्राचं, अभिनय तर अभिनयच असतो बॉस. सो मोबाईल तुमच्या हातातच आहे, नाही आवडली तर नका बघू, पण प्लीज कलाकार म्हणून रिस्पेक्ट नक्की ठेवा. तर मी नंदिनी सांगत होती तुम्हाला प्राजक्ता माळी हिने एका चॅनलला दिलेला इंटरव्ह्यूचा रिव्ह्यू. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. जर मला काही सांगायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगू शकता, नाहीतर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतेच आहे. मग तोपर्यंत बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.